नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेजपासून यू टर्न घेऊन आल्यानंतर आपण मेन मेडिकल कॉलेजपासून एक दीड किलोमीटर अंतरावरती फक्त अडतीस लाखामध्ये, त्याच्यामध्ये पंचवीस लाख रुपये लोन अवेलेबल आहे. दहा ते बारा लाख रुपये तुम्ही कॅश भरून रो हाऊस तुमच्या नावावरती करून घेऊ शकते. टू बी एच के आहे, साडेसातशे स्क्वेअर फूट जागा आहे, एन ए लेआउट प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय हे जे चौक आहे तो मेडिकल कॉलेजचा चौक आहे. समोरील बाजूला या ठिकाणी मेडिकल कॉलेजचा हा चौक आहे. या चौकापासून आता आपण ब्रिज उतरल्यानंतर कॉलेजच्या बाजूने आतमध्ये आता आपल्याला जायचं आहे. संपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हाला रो हाऊसपर्यंतचा तुम्हाला दाखवण्यात या ठिकाणी येणार येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे बघू शकता या ठिकाणी मेडिकल कॉलेजचं बोर्ड आहे. कॉलेजच्या बाजूने आता आपल्याला या ठिकाणी इथून आपल्याला सरळ जायचं आहे. मेन रोडपासून दीड किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे फक्त अडतीस लाखामध्ये two B H K row house, साडेसातशे स्क्वेअर फूट एरिया असलेला आपल्याकडे सात पाणी सँक्शन लेआउट, पश्चिम दिशा असलेलं रो हाऊसच विक्रीसाठी आलेलं आहे. समोरील बाजूला बघू शकते आतमध्ये एंट्री करण्यासाठी हा रोड आहे. इथून एकदम शेवटच्या बाजूला या ठिकाणी अशोकाची झाडं वगैरे आहेत. समोरील बाजूला बघू शकता अशोकाचे झाड आहेत मोठे. इथून आतमध्ये आपल्याला हा एंट्री रोड आहे. नवीन जे लेआउट पडलेलं आहे, नवीन लेआउटमध्ये आपल्याकडे या ठिकाणी रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. आजूबाजूला बांधकाम झालेले आहेत, समोरील बाजूला बघू शकता तुम्ही. आणि याला येण्यासाठी डी मार्टच्या पाठीमागे पस पाठीमागून पण आपल्याकडे रोड आहे. डी मार्टच्या पाठीमागून पण येण्यासाठी रोड आहे. डायरेक्ट जो जुना रेणापूर रोड होता तो डायरेक्ट डी मार्टकडे निघतो. डी मार्टच्या बाजूने देखील या ठिकाणी रोड उपलब्ध आहे. आमदार कराड साहेबांच्या बंगल्याच्या एक्झॅक्ट पाठीमागच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हे रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. मेन रोडपासून तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे रो हाऊस पाहायला मिळू शकतं. याच्या बाजूला समोरील बाजूला या ठिकाणी बघू शकता तुम्ही एक रो हाऊस आहे. डाव्या बाजूला गेल्यानंतर साडेसातशे स्क्वेअर फुटामध्ये मोठं रो हाऊस आहे. खाली वन बी एच के आहे, एक हॉल, किचन, बेड आणि वरच्या बाजूला एक मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी बघू शकते, एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे. हे बेडरूम आहे. समोरील बाजूला तुम्ही बघू शकता हे बेडरूम. हा पॅसेज आहे आतमध्ये जाण्यासाठी. या ठिकाणी अटॅच बाथरूम आहे. मित्रांनो, पंचवीस लाख रुपयेपर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. उर्वरित तुम्ही कॅश करून रो हाऊस तुमच्या नावावरती करू शकताय. याला येण्यासाठी दोन रोड आहेत. एक तर अंबाजोगाई रोड मेडिकल कॉलेज आणि दुसरा जो रोड आहे तो डीमार्टच्या बाजूने आतमध्ये येणारा रोड आहे. समोरील बाजूला बघू शकताय हे किचन रूम आहे आणि वर एक मास्टर बेडरूम अवेलेबल आहे. लॉक असल्यामुळे त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आलेला नाही. धन्यवाद.